मुधोळ ऊसदराच्या मागणीसाठी शेतकऱ्यांचा संताप, उसानं भरलेले 20हून अधिक ट्रॅक्टर जळून खाक. बागलकोट जिल्ह्यातील मुधोळ परिसरात ऊसाचा दर प्रतिटन 3500 रुपये मिळावा या मागणीसाठी शेतकऱ्यांचं आंदोलन उफाळलंय. आंदोलनाचा वणवा अक्षरशः ऊसासकट पेटलाय. संतप्त शेतकऱ्यांनी गुरुवारी रात्री समीरवाडे गोदावरी साखर कारखान्यात घुसून तीव्र रोष व्यक्त करत कारखान्याच्या आवारातील उसानं भरलेले 20हून अधिक ट्रक आगीत पेटवून दिले. शेतकऱ्यांचा रोष वाढला. गेल्या काही दिवसांपासून शेतकरी कारखानदारांकडे थकीत बिल आणि ऊसाच्या दरवाढीसाठी सातत्यानं मागणी करत होते. कारखान्याकडून कोणताही सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यानं संताप अनावर झाला. काही ऊस उत्पादकांनी कारखान्याकडे ऊस पुरवठा सुरू ठेवल्यानं आंदोलनकर्त्यांमध्ये मतभेद निर्माण झाले आणि अखेरीस परिस्थिती हाताबाहेर गेली. कारखाना परिसरात आग. आंदोलनकर्त्यांनी कारखान्याच्या आवारातील ट्रॅक्टर, ऊसगाडी आणि दुचाकी इतर वाहनं जाळून टाकली. क्षणातच कारखान्याच्या परिसरात धुराचे लोट पसरले. अग्निशमन दलाचे जवान आणि पोलीस दल घटनास्थळी दाखल होऊन आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न करतायत. पोलिसांचा तणावग्रस्त परिसरात तळ. मुधोळ पोलिसांनी घटनास्थळी मोठा बंदोबस्त तैनात केला असून परिस्थिती तणावपूर्ण पण नियंत्रणात असल्याचं सांगण्यात आलंय. या घटनेमुळे परिसरातील ऊस उत्पादकांमध्ये भीती आणि असंतोषाचं वातावरण आहे. शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांची ठाम मागणी आहे की सरकारनं तात्काळ प्रतिटन 3500 रुपये हमीदर जाहीर करावा. कारखान्यानं थकीत बिलांची तातडीनं परतफेड करावी, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. प्रशासन सतर्क. घटनेनंतर जिल्हा प्रशासनानं आपत्कालीन बैठक बोलावली असून पोलिसांनी काही आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती आहे. स्थानिक अधिकारी आणि अग्निशमन पथकं परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत.